सुमित जेव्हा ऑफिसमधून घरी आला तेव्हा त्याला खोलीतून त्याच्या एक महिन्याच्या बाळाचा जोरजोरात रडण्याचा आवाज येत होता. तो धावत धावत त्याच्या खोलीत पोहोचला तेव्हा त्याने पाहिलं की त्याची बायको वॉशरूममध्ये गेली होती आणि त्याचं बाळ बेडवर रडत होतं. त्याने लगेच त्याच्या बाळाला कुशीत घेतलं आणि आवाज देत म्हणाला, काय झालं बाबू, मम्मी कुठे आहे? येईलच आता ती. तितक्यात त्याची बायको नंदिनी वॉशरूममधून बाहेर आली. ती एका महिन्यातच सुकून जणू हाडांचा सापळा दिसत होती. सुमित एकटाच काय काय सांभाळू शकत होता, कारण नंदिनीच्या खाण्यापिण्याकडे कोणीही लक्ष देत नव्हतं. तसंच बाळाला सांभाळण्यासाठी तिची कोणीही मदत करत नव्हतं. सुमितने नंदिनीच्या डिलिव्हरीच्या वेळेस सुट्ट्या घेतल्या होत्या, त्यामुळे त्याला आता ऑफिसमध्ये थांबून अधिक काम करावं लागत होतं. त्यामुळे तो घरात जास्त लक्ष देऊ शकत नव्हता. तरी जेव्हाही तो घरी यायचा तेव्हा तो किचनमध्ये त्याच्या बायकोची मदत करायचा आणि तसंच बाळही सांभाळायचा. सुमितची आई जणू बाळाला स्पर्श न करण्याची शपथ घेतली होती. पण आज सुमितला हे सर्व सहन झालं नाही. तो सरळ त्याच्या आईजवळ गेला आणि म्हणाला, आई, बाळाला सांभाळण्यासाठी तू नंदिनीची मदत का करत नाहीस? तेव्हा त्याची आई म्हणू लागली की तुम्हा दोघांना माझी काय गरज आहे? तुम्ही दोघं नवरा बायको एकमेकांना पुरेपूर आहात. मला या सर्व गोष्टींशी काही घेणं देणं नाही. तसंही माझं वय झालं आहे. मी बाळांना कसं सांभाळायचं हे विसरून गेली आहे. घरात सुनबाई आहे की ती सांभाळेल, आणि तसंही तू पण आहेस की तुझ्या बाळाला सांभाळण्यासाठी. आईच्या मुखातून असे कडवट शब्द ऐकून सुमित हैराण झाला. स्वतःच्या खोलीत असलेली नंदिनी सुद्धा या सर्व गोष्टी ऐकत होती. दोन महिन्यापूर्वी जेव्हा नंदिनीची गर्भवती नणंद आली होती तेव्हा तिच्या सासूने नंदेची खूप सेवा केली होती आणि तसंच तिच्या बाळाला सुद्धा दिवस रात्र सासूबाई म्हणजे सविताताई सांभाळत होत्या. इथे सुमितला खूप राग आला होता. तो रागाने म्हणू लागला, आई, जेव्हा ताई घरी आली होती तेव्हा ताईच्या बाळाला तुम्हीच सांभाळलं होतं, पण दोन महिन्यातच तुम्ही बाळाला सांभाळणं विसरून गेलात का? मुलाचा हा प्रश्न ऐकून सविताताईचा चेहरा रागाने लाल झाला. तितक्यात सुमितने अजून एक प्रश्न विचारला की आई, जर ताई दोन वर्षानंतर परत गर्भवती राहिली तर तू परत तिला माहेरी बोलून तिची काळजी घेणार नाहीस का? आई, तू तुझ्या मुलीची एवढी सेवा करू शकतेस, पण तुला सुनेसाठी काहीच करायचं नाही याचं मला खूप वाईट वाटतं. अगं, तुझा नातू तुला काहीही लागत नाही का, जे तू त्याला हातसुद्धा लावत नाहीस? माझ्या मुलाचं रडणं आणि माझ्या ताईच्या मुलाचं रडण्यात तुला काही फरक वाटतो का? बोलता बोलता तो स्वतःच रडायला लागला. त्याला समजत नव्हतं की त्याची आई अशी का वागत आहे. तो दाटलेल्या कंठाने पुढे म्हणाला, आई, मी जेव्हा लहान होतो तेव्हा तू माझ्यावर किती प्रेम करत होतीस. तू जे काही बनवायचीस तेव्हा मला आणि ताईला बरोबरीने द्यायचीस. बाजारातून जे काही आणलं जायचं ते सर्व काही आम्हा दोघा बहीण भावंडांना बरोबरीने वाटलं जायचं.
मग आता मोठं झाल्यानंतर मी अशी काय चूक केली आहे जे तू माझ्यापासून लांब जात आहेस? तेव्हा त्याची आई रागाने म्हणू लागली, लग्न झाल्यानंतर तू बदललास, फक्त स्वतःच्या बायकोच्या गोष्टी ऐकतोस, तू तिची किती काळजी घेतोस, तुला माझी काहीच काळजी नाही. मग आता यावर मी काय करू शकते? त्यावर सुमित हसला आणि म्हणाला, मग याचा अर्थ असा की मी माझ्या कुटुंबाकडे लक्ष देतो तेव्हा तुला त्याचं वाईट वाटतं का? हीच गोष्ट आहे ना. तुझी मुलगी तिच्या घरच्यांकडे लक्ष देत नाही का? ती दिवसरात्र तुझ्याजवळ बसलेली असते का? ती दिवसभर तुझ्याजवळ फक्त अर्धा तास फोनवर बोलते, तुझ्या तब्येतीची विचारपूस करते. मी सुद्धा दिवसभरातून अर्धा ते एक तास तुझ्याजवळ बसून गप्पा गोष्टी करतो. त्या व्यतिरिक्त तुझी तब्येत खराब झाल्यावर तुझी काळजी घेतो. माझी बायको नंदिनी तर माझ्यापेक्षा जास्त तुझी काळजी घेते. आम्ही प्रत्येक बाबतीत तुझी काळजी करतो. तुझ्या खाण्यापिण्यापासून औषधापर्यंत सर्व गोष्टींची काळजी घेणं आमची जबाबदारी आहे. तरीही काही चूक झाली तर आमच्या डोक्यावर नेहमी तलवार लटकलेली असते की तू आमच्याबद्दल काहीतरी वाईट गोष्टी इतरांना सांगशील. तरी या सर्व गोष्टींना आम्ही दुर्लक्ष करतो. जर तू ताईसोबत राहून तिच्याबद्दल वाईट गोष्टी केल्यास तर ती तुझ्याबरोबर इतकं प्रेमाने वागू शकेल का? कदाचित नाही. पण इतकं सर्व ऐकून सुद्धा तुझी सून तुझ्या प्रत्येक गोष्टीमध्ये काळजी घेते. मी सुद्धा सर्व काही नजरअंदाज करून तुझ्यासोबत व्यवस्थितरित्या वागतो. मी कधीच बायकोची बाजू घेऊन तुला काही बोललेलो नाही. कदाचित हीच माझी चूक होती. हा भेदभाव जो तुझ्या मनात आला आहे तो कदाचित दूर होईल. त्यामुळे मी असा निर्णय घेतला आहे की नंदिनीला तिच्या माहेरी पाठवून देईन. कदाचित हाच निर्णय तिच्यासाठी आणि बाळासाठी योग्य राहील. कारण इथे जी बाई बसली आहे ती माझी आई नसून एका सुनेची सासू आहे. जर ती आई असती तर कदाचित तिच्या मुलाच्या सुखी संसाराला पाहून खुश असती, जशा प्रकारे ती तिच्या मुलीच्या संसाराला पाहून खुश आहे. आई, मला खरं सांग, जेव्हा तुझा जावई तुझ्या मुलीची काळजी घेतो, ताई स्वतःच्या नवऱ्यासोबत आनंदात असते, फिरायला जाते, तसंच स्वतःचं जीवन अगदी आनंदात घालवत असते, तेव्हा तुला आनंद होतो ना? पण जेव्हा तुझा मुलगा त्याच्या बायकोसोबत प्रेमाने काही क्षण घालवत असेल, फिरायला जात असेल किंवा बायकोची काळजी घेत असेल, तेव्हा तुला इतकं वाईट का वाटतं? असा भेदभाव का आहे आई? भाऊजीसुद्धा कोणाचा तरी मुलगा आहे. एक चांगला मुलगा बनण्यासाठी वाईट नवरा बनणं गरजेचं आहे का? आणि असं झाल्यावरच त्या मुलाच्या आईला सुख मिळतं का? जर भाऊजींना चांगला मुलगा बनवण्यासाठी वाईट नवरा झाले असते तेव्हा तुझ्या मुलीचं काय झालं असतं? स्वतःच्या मुलीबद्दल अशा गोष्टी ऐकून सविताताई म्हणू लागल्या, हे तू काय बोलत आहेस? चांगलं बोल. माझ्या मुलीच्या आनंदाकडे कुणीही नजर लावू नका. सुमित उपहासाने हसला आणि म्हणाला, ठीक आहे आई, मग तुझी सून कुणाची तरी मुलगी आहे ना? जर तू कोणाच्या तरी मुलीला सून बनवून घरात आणलं आहेस मग तिला आनंदित ठेवण्याची जबाबदारी तुझी नाही का? ज्या प्रकारे तुला वाटतं की ताई तिच्या सासरी तिच्या नवऱ्यासोबत अगदी आनंदात राहावी, तसंच नंदिनीचे आईवडील सुद्धा हेच विचार करत असतील की त्यांची मुलगी आपल्या सासरी आनंदात राहावी.
तू सुद्धा एकेकाळी स्वतःचं माहेर सोडून सासरी आली होतीस, तेव्हा तुला तुझ्या नवऱ्यासोबत म्हणजेच बाबांसोबत आनंदित राहावं असं वाटत नव्हतं का? मग त्यामध्ये जर कोणाची वृत्ती जळाऊ असती तर त्यात तुझी चूक की समोरच्याची चूक होती? यापेक्षा जर तू माझं लग्न केलं नसतं तर बरं झालं असतं. कमीत कमी आयुष्यभर मला माझ्या आईचं प्रेम मिळालं असतं. लहानपणी तू मला किती प्रेम दिलं होतंस आणि लग्न झाल्यानंतर तू मला परकं करून टाकलंस. असं म्हणून तो स्वतःचे डोळे पुसू लागला आणि तिथून उठून निघून गेला. आज त्याचं मन खूप जड झालं होतं, कारण इतक्या दिवसांच्या वेदना त्याने एका क्षणात ओतल्या होत्या. तो खोलीत आला आणि खिन्न मनाने पत्नी आणि मुलाचं सामान बांधू लागला. नंदिनी म्हणाली, ऐका, आपण सगळे मिळून सांभाळून घेऊ, पण मला तुझ्यापासून दूर पाठवू नकोस. मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. सुमितच्या डोळ्यातून अश्रू टपकू लागले तेव्हा नंदिनी त्याच्याजवळ येऊन त्याला मिठी मारू लागली. सुमितने सुद्धा तिला मिठीत घेतलं आणि रडायला सुरुवात केली. नवऱ्याला रडताना पाहून नंदिनीलाही स्वतःवर नियंत्रण ठेवता आलं नाही. आता ती सुद्धा रडू लागली. भावनांची लाट सर्वत्र उसळून लागली होती. सुमितलाही पत्नी आणि मुलापासून दूर राहायचं नव्हतं, पण आईमुळे तो असह्य झाला होता. इकडे सविताताईंचंही मन दुखू लागलं. दार वाजवून त्या सुमितच्या खोलीत आल्या. आपल्या मुलाच्या आणि सुनेच्या डोळ्यातील अश्रू पाहून त्यांचेही डोळे ओले झाले. सुमितने वळून पाहिलं आणि आईच्या डोळ्यात अश्रू आलेले पाहून त्याच्या अंगावर काटा उभा राहिला. सविताताईंनी लगेचच आपल्या मुलाला ओढलं आणि मिठी मारली आणि म्हणू लागल्या, अरे बाळा, हे सर्व काय झालं? तू माझ्या डोळ्यातील चमक होतास. तुझं लग्न झाल्याबरोबर जेव्हा तू तुझ्या बायकोसोबत वेळ घालवू लागलास आणि तिची काळजी घेऊ लागलास, तेव्हापासून माझ्या मनात मत्सराची भावना का निर्माण होऊ लागली हे मला कळत नव्हतं. हळूहळू मी स्वतःच्या नजरेत खाली पडू लागले होते. माझ्या सुनेच्या छोट्या छोट्या गोष्टींमध्ये उणीवा शोधणे, तिच्या विरोधात तुझे कान भरणं अशा वाईट सवयी माझ्यातच वाढत गेल्या. मी जितकं वाईट होत गेले तितकंच तू माझ्यापासून दूर जाऊ लागलास. तुझ्या डोळ्यात मला तो आदर दिसला नाही. त्यामुळे मी अस्वस्थ व्हायची आणि मला असं वाटायचं की सुनेने तुला माझ्यापासून दूर केलं आहे. पण माझ्या स्वतःच्या सवयीच मला तुझ्यापासून दूर करत होत्या. एवढं सर्व होऊन सुद्धा तू माझी काळजी घेत राहिलास, तू माझ्यावर प्रेम करत राहिलास. पण मी विचार करू लागले की तू माझा मुलगा राहिला नसून केवळ सुनेचा नवरा बनला आहेस. यामुळे माझ्या मनात तुझ्याबद्दल आणि सुनेबद्दल कडवटपणा निर्माण झाला आणि तोच कडवटपणा नातवापर्यंत पोचला आहे. त्यामुळे जेव्हाही नंदिनी बाळाला घेऊन काळजीत असायची तेव्हा मी तिच्यावर लक्ष देत नव्हती. पण मी चुकीचं वागत होती. माझा जीवन प्रवासही त्याच मार्गावरून गेला होता, ज्याप्रमाणे बहुतेक महिलांचा सुद्धा प्रवास आता जात आहे. मीही एकेकाळी नवविवाहित वधू होते. सासरचं घर सजवण्यासाठी आली होती. मलाही अशा अनेक आव्हानांना सामोरे जावं लागलं होतं.
पण हळूहळू वेळ निघून गेली आणि जेव्हा घर माझ्या हातात आलं तेव्हा मी स्वतःला सर्व काही समजू लागले. त्यानंतर तुझे वडील वारले तेव्हा मला वाटलं की तुम्ही माझी मुलं आहात, मी तुम्हाला वाढवत आहे, त्यामुळे मोठं झाल्यावर तुम्ही लोक फक्त माझ्याबद्दल विचार कराल. आता मुलगी इथून निघून तिच्या सासरच्या घरी गेली म्हणून मी मनातल्या मनात विचार करू लागली की ती तिच्या पतीसोबत आनंदाने राहील. पण जेव्हा मी माझ्या सुनेला सासरी म्हणजे आपल्या घरी आणलं तेव्हा मला हेवा वाटू लागला आणि माझी सून कदाचित माझ्यापासून माझ्या मुलाला हिरावून घेईल असं वाटू लागलं. असुरक्षिततेची भावना माझ्यातल्या आपुलकीला घायाळ करत राहिली आणि मी तुमचं प्रेम उघडपणे व्यक्त करू शकली नाही. पण आज तुझ्या बोलण्याने माझे डोळे उघडले. आता मी माझ्या सुनेसोबत प्रेमाचं नातं निर्माण करण्याचा प्रयत्न करेन, जेणेकरून तुम्हाला त्रास होऊ नये आणि मी देखील चुकीची कामे करण्यास थांबीन. नंदिनीच्या डोळ्यातून अश्रू झरझर वाहू लागले. सासूने जेव्हा सुनेकडे पाहिलं तेव्हा नंदिनीच्या रडण्याचा आवाज येऊ लागला. सविताताईंचं हृदय द्रवलं आणि त्यांनी धावत जाऊन आपल्या सुनेला मिठी मारली. मग छोट्या बा बाबूला आपल्या कुशीत घेऊन त्या म्हणू लागल्या, सुनबाई तू थोडा वेळ आराम कर, मी बाळाला सांभाळेन. यापुढे तुला काळजी करण्याची काहीच गरज नाही, कारण मी तुझी काळजी घेण्यासाठी तयार आहे आणि आम्ही दोघे मिळून बाळाची काळजी घेऊ आणि त्याला प्रेमाने वाढवू. त्यावर सुमित हसत म्हणाला, आई तू परत मला विसरत आहेस. असं होता कामा नये की तुझ्या आयुष्याचा आधार हा बाबू बनेल आणि तू पुन्हा माझ्याकडे दुर्लक्ष करेल. सविताताई बाळाला स्वतःच्या कुशीत धरून सुमितकडे गेल्या आणि त्याचे कान ओढून ओढून म्हणाल्या, असं कधीच होणार नाही बाळा, कारण तू नेहमीच माझा पहिला मुलगा राहशील. तू कितीही मोठा झालास तरी तुझं कान ओढण्याचा अधिकार आईला नेहमीच असेल. सुमित भावूक झाला आणि दाटलेल्या कंठाने म्हणाला, मी इतके दिवस या प्रेमासाठी असुसलो होतो आई. आता माझ्या मुलालाही असंच वाढव आणि त्याच्यावर असंच प्रेम कर ज्याप्रमाणे तू मला प्रेम दिलं होतंस आणि मला वाढवलं आहेस. असं म्हणून त्याने त्याच्या आईला मिठी मारली. तिथेच उभी असलेली नंदिनी सुद्धा खुश झाली, कारण तिला आता असं वाटू लागलं की तिची सासू तिच्यासोबत व्यवस्थित वागेल आणि तिचा सासरचा प्रवास अगदी आनंदात होईल. तर मित्रांनो, ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नव्या गोष्टींसाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.